Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
निवडून देऊ. माण खटाव हा तालुका साहेबांच्या पाठीशी आहे. जरा एकदा घोषणा देत, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तुम्ही सर्वजण एकत्र पाहून आश्चर्य वाटलं. आता सर्वांनी मिळून प्रभाकर घारगे यांना मोठ्या मतांनी विजयी करा. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचं दहिवडी इथं विराट जनसमुदायाला आवाहन. या महायुती सरकारच्या काळात देशामध्ये महिला असुरक्षित आहेत. हजारो महिलांवर अत्याचार झाले तेव्हा लाडक्या बहिणींची आठवण आली नाही. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी लाभाच्या घोषणा करणाऱ्या सरकारला आता लाडकी बहीणच घरी बसवेल. मान मतदारसंघात महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्र आल्याचं बघून आश्चर्य वाटलं. मात्र आता सर्वांनी मिळून आपले उमेदवार प्रभाकर घारगे यांना मोठ्या मतांनी विजयी करण्याचं आवाहन राष्ट्रवादीचे SP पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलं. मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घारगे यांच्या प्रचारानिमित्त दहिवडी तालुका मान येथील आयोजित विराट सभेत ज्येष्ठ नेते शरद पवार बोलत होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माढा लोकसभा खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, उमेदवार प्रभाकर घारगे, राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर, आमदार अरुण अण्णा लाड, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, रणजितसिंह देशमुख, प्राध्यापिका कविता म्हेत्रे, अभयसिंह जगताप, अनिल देसाई, सुरेंद्र गुदगे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, मनोज पोळ, अनिल पवार, संदीप मांडवे, किशोर सोनवणे, नंदकुमार मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार यांनी मान तालुक्याचं नेतृत्व स्वर्गीय सदाशिवराव पोळ व खटाव तालुक्याचं नेतृत्व स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे यांनी चांगल्या पद्धतीनं केल्याचं सांगून तुम्ही सर्वजण एकत्र आलाय याचं आश्चर्य असून आता एक दिलानं सर्वजण काम करत आहात, त्यामुळं प्रभाकर घारगे यांचा विजय सोपा झाला असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. लोकसभेला 400 पारचा नारा देणाऱ्या विरोधात आपण सर्वजणांनी एकत्र येऊन लढा दिला आणि राज्यात चांगलं यश मिळालं. देशाची घटना जतन करण्याचं काम आम्ही एकत्रित येऊन केलं. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार पाठवणं गरजेचं आहे. मानखटावमध्ये शैक्षणिक संस्था, औद्योगिक विकास होण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रभाकर घारगे यांच्या पाठीशी राहा, असं शरद पवार यावेळी म्हणाले. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी या सरकारने लाडकी बहीण सांभाळली पण दाजीच्या खिशाला कात्री लावली असल्याचं सांगून आघाडी सरकारच्या वतीनं घोषणा करण्यात आलेल्या पंचसूत्री कार्यक्रमाची माहिती दिली. उमेदवार प्रभाकर घारगे म्हणाले की मागील निवडणुकीत आम्ही कमी पडलो, मात्र आता ही निवडणूक आम्ही जिंकणार असल्यानं विरोधी उमेदवार जयकुमार गोरेंच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
त्यामुळे ते वैयक्तिक टीका करतायत, परंतु मी काय आहे हे तालुक्याला माहीत आहे आणि गोरे काय आहे हे पण तालुक्याला माहीत आहे. म्हणून हा अन्याय थांबायचा असेल तर एकदा माझ्यावर विश्वास ठेवून मला आमदार करा, तुमची सेवा करायला कुठेही कमी पडणार नाही, असं आवाहन घारगेंनी केलं. तर या तालुक्यात गुंडगिरी मोठ्या प्रमाणात सुरू आहे, परंतु येथील गुंड प्रवृत्ती हद्दपार केल्याशिवाय मी मैदान सोडणार नाही, कारण मी पवार साहेबांचा चेला आहे, त्यांच्या तालमीत तयार झालोय. माझी बरोबरी करायची गोरेंची लायकी नाही. प्रतिज्ञापत्रात गोरेंवर अनेक गुन्हे आहेत, अशा गुंडाला आता हद्दपार करून प्रभाकर घारगे यांना आमदार बनवणारच, असं प्रखर वक्तव्य राष्ट्रवादीचे मानखटाव नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी केलंय. या मेळाव्यास महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान या मेळाव्यास जनतेचा विराट जनसमुदाय बघायला मिळाल्यानं लढत चुरशीची होणार असं चित्र दिसत आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
ही निवडणूक आता 20 तारखेला होत आहे. ते अनेक जण इच्छुक होते किंवा अनेक जणांना ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने व्हावी असा प्रयत्न सुरू होता. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की मुळा साहेब, आम्ही मांडणीमध्ये जे निवडणूक बऱ्यापैकी ती जिंकलेली आहे असं माझं मत आहे. ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये मनाचा मोठेपणा घेऊन सगळ्यांनी अर्ज मागं घेतला त्या सर्वांचा मी आज पवार साहेब समोर जाहीर आभार मानतो. त्याचं सुखदुःख वाटत नाही, कारण माझा माझा स्वतःवर विश्वास आहे. ज्यांनी काय केलं ना, टीका करायला जागाच नाही, ते दुसरं काय करणार व्यक्तिगत टीकेशिवाय? त्याचा दुसरा त्यांच्या हातामध्ये काय नाही. कारण जे काम करणारी माणसं असतात ते काम करत असतात आणि करणारे जे राजकारण करणार आहे तो टीका करणार ते करत असतात. मी काय आहे ते अख्ख्या मान खटावला माहित आहे, ते काय आहे ते सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे मला काय सांगायची त्याची गरज नाही आहे. आणि मी परवा जे काय साहेब सांगितलं, आता निवडणुकीमध्ये साहेबांना वेळ नाही, कधी एखाद्या ह्याच्यामध्ये अगदी स्क्रीन लावून दाखवून आपण मी काय काय काम उभं केलंय, तुम्ही काय काय कारनामे केलेत सांगायला प्रभाकर काही घाबरणारा नाही. भीती दाखवण्याचं, कुठं काहीतरी करण्याचं अजिबात घाबरू नका. आम्ही सगळे आहे. एकदा उतरल्यानंतर काय आता चिंता करायची कारण नाही. दहशतीला घाबरू नका. आम्ही पाठीशी दोघं आहे. वर यानंतर खालनं येतो, आम्ही सगळ्या बंद करतो. आम्ही कुणाच्याही वाटेला जात नाही. याचा अर्थ आमच्या वाटेला गेल्यावर कधी थांबत नाही. तर माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, घाबरू नका. कोणीही जगामध्ये गुंड व्हायला बुद्धी लागत नाही. कमरेचं काढून डोक्याला बांधते गुंड होतो. त्यामुळे तुम्ही भिवू नका. आम्ही तुमच्या केसाला धक्का लागला तर या ह्याच्यामध्ये आम्ही सर्वजण इथं स्टेजवरती जबाबदार आहे. पण
आणि ह्याच ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार असतं, पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार असतं, तर मोठ्या प्रमाणावरती फॅक्टरी आपल्याकडे आलेल्या असत्या, चांगलं वातावरण निर्माण झालं असतं, उद्योगस्नेही वातावरण झालं असतं. आतापर्यंत आपल्या धुळदेवच्या MIDC मध्ये फॅक्टरी उभा राहिली असतात त्या ठिकाणी.
ती जमीन घेताना सुद्धा शेतकऱ्यांवर अन्याय केला. धुळदेवच्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे, जानेवारी महिन्यामध्ये मी, घारगे साहेब, देशमुख साहेब, आम्ही सगळी नेते मंडळी कलेक्टर ऑफिसला तुम्हाला सगळ्यांना घेऊन पहिली मीटिंग लावू आणि तुमच्यावर अन्याय होणार नाही, बळजबरीने तुमच्या जमिनी घेतल्या जाणार नाही, त्याची काळजी घ्यायची जबाबदारी आमची आहे. पाळी पाहिजे पाण्याची, त्याच पद्धतीनं पाणी सोडलं जाईल. अशा पद्धतीचा दबाव या प्रशासनावर ठेवण्याचं काम आम्ही सगळेजण मिळून करू. हात जोडून मतदारांना विनंती करतो, घारगे साहेब व्यवसाय करतायत, शैक्षणिक संस्था चालवत आहेत, मंचावरती बसलेला प्रत्येक नेता हा रोजगार उपलब्ध करून देतोय सगळ्यांना, सगळ्यांच्या हाताला काम देतोय, शेतकऱ्याच्या पिकाला दाम देतोय. मग आता आपल्याला सुसंस्कृत चांगली पिढी मान खटावची घडवायची, IAS, IPS, तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर घडवायचे, चांगला शेतकरी घडवायचा आहे, चांगला उद्योगपती घडवायचा आहे का वाळू माफिया बनवायचे आहेत आपल्या इथं, हे तुम्ही ठरवायचं आहे सगळ्यांनी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते स्वर्गीय सदाशिवराव पोळ, स्वर्गीय रावसाहेब गुदगे, स्वर्गीय आमदार माजी आमदार धोंडीराम वाघमारे, यशवंतराव माने महाराज, वसंतराव कदम पाटील, वामनराव पोळ असे अनेकांची नावं घेता येतील की त्यांनी आयुष्यात या कामाच्यासाठी काही ना काही कष्ट करण्याची भूमिका घेतली. आज इथवर प्रगती झाली. मी असा विचार करतोय की ज्या सगळ्या नेते एकत्रित आहेत, खरं म्हणजे ते सगळे नेते एकत्रित आहेत हा संदेश या भागातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. ही एकी आज प्रभाकरजींच्या निवडणुकीच्या निमित्तानं झाली याचा मला आनंद आहे. आणि ज्या वेळेला सगळ्यांची इच्छा निवडणुकीला उभं राहायची होती, पण एक दिवशी सगळ्यांनी येऊन सांगितलं, कुणी आमच्या पैकी एकाची निवड करा, जी निवड जी होईल त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहतो. आणि मला आनंद, आश्चर्य आणि आनंद या दोन्ही गोष्टी असतात. निवड केल्याच्या नंतर बाकीच्या सगळ्यांनी कुणी आपले अर्ज भरून देते, कुणी यांना आशीर्वाद दिला आणि आज सगळेजण एका विचाराने काम करतो. आता ही एकी अशीच पुढे ठेवायची. राजकारणात निवडणुका असतील, आणखी काही असतील, ते कोण करणार ते करू दे. तर अशी नेतृत्वाची शक्ती एकत्रित केली आणि तुम्ही आम्ही बसून काही कार्यक्रमाची आखणी केली तर या भागातील लोकांचे प्रश्न सुटत नाही, कसे सुटत नाही हे आम्ही सगळेजण बघू आणि तुमच्या पाठीशी उभं राहू. आणि म्हणून मी असा विचार करतो की या निवडणुका संपल्या, त्याचा मोकळा झाला, त्या प्रमुख नेत्यांना घेऊन आम्ही एकत्र बसून शिकतो, काय काय करता येईल याचा विचार करतो आणि लवकरच राज्य सरकार, केंद्र सरकार या सगळ्यांची मदत घेऊन त्या सगळ्या गोष्टीला कशी कशी देता येईल या दृष्टिकोनातून पावलं टाकली जातील हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.